नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आम्हाला उमरा या ठिकाणाहून एक कॉल आलेला आहे महादेव जाधव यांचा. अं, त्या ठिकाणी मित्रांनो एका बाथरूममध्ये एक साप अं, दिसून आलेला आहे. आपण ते तिकडे चाललेलो आहे. बघूया मित्रांनो कुठला साप अं, दिसतोय, त्याला रेस्क्यू करू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरण अं, पर्यावरणामध्ये रिलीज करू. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कुठे गेला? ह्याच्या खाली आहे. दहा आहे. ओळख येते तुला बी.
तुम्ही जाता खाली खाली.
अयो, बाहेर निघाला.
होय, बाहेर निघाला.
नाही धरलाय.
दहा मी नाही.
दहा मी नाही.
ती काहीच केली. दोघं बसाय वाटलं. ती चालली तरी काय, पण मला माहिती.
हम्म. आलो आलो दोन मिनिटं.
पिल्लू आहे बारकं.
राम रे.
दहा
नागाच आहे का धामण नाही?
दहा मिनिट, दहा मिनिट.
अयो.
बघा मित्रांनो, धामण साप आहे. आज आम्ही उमरा या ठिकाणी आलेला होता. आमचे जे मित्र आहेत महादेव जाधव, अं, सरांनी फोन केलेला होता. त्यांच्या फोनवरच आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पुन्हा साहेब म्हणलो घर.
दत्तात्रय किसन जाधव.
दत्तात्रय किसन जाधव यांच्या घरी आलेलो आहोत आणि बाथरूममध्ये हा धामण साप त्या ठिकाणी लपून बसलेला होता. मित्रांनो, बराच वेळ लागला या येण्यासाठी सुद्धा, परंतु मला वाटत होता अंदाज की कवड्या साप असेल, कारण की बाथरूममध्ये आता ह्या दिवसात जास्त प्रमाणात तो कवड्या साप दिसतोय. आज जाधव साहेबांमुळे आपण हा साप वाचवू शकलो. त्यांचे आणि सगळ्यांचेच खूप खूप आभार. चला तर मग कशामध्ये तरी याला पॅक करू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणामध्ये रिलीज करू.
बोलणी दिलती की.
चला तर मित्रांनो निघूया, भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. आज जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा जो चॅनल आहे सर्पमित्र अनंत माने या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आत्ताच उमरा या ठिकाणी पकडलेला जो धामण साप आहे, धामण सापाचं छोटंसं पिल्लू आहे, त्याला आम्ही या ठिकाणी या ठिकाणी एकदम चांगल्या ठिकाणी पर्यावरणाच्या स्वाधीन करीत आहोत. मित्रांनो, हा शेतकऱ्याचा खरा मित्र आहे आणि ह्याला जंगलामध्ये वगैरे न्यायची सुद्धा गरज नाही, हा आपल्या शेतातच राहणं गरजेचं आहे. आपण एका ठिकाणी थोडं पडीक जमीन आहे आणि त्या ठिकाणी त्याला सोडून द्यायला आहोत. बघा मित्रांनो, छोटंसं पिल्लू आहे आणि जास्त वेळ न घेता आपण त्याला या ठिकाणी पर्यावरणामध्ये रिलीज करत आहोत.